धम्माचा प्रचार व्हावा, लोकांच्या चित्तामध्ये बुद्ध धम्माच्या बाबतीत श्रद्धा उत्पन्न व्हावी आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला बौद्ध समाज घडावा याकरिता आम्ही या परिषदेचं आयोजन केलेलं आहे. जास्तीत जास्त संख्येमध्ये श्रद्धायुक्त चित्तानं पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून उपासक आणि उपासिकांनो पंचवीस पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मंगळवार दिनांक त्या दिवशी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक रंगमंदिर गुंजन चौक येरवडा या ठिकाणी उपस्थित राहावं आणि भगवंताचा दुःखमुक्तीचा मार्ग श्रवण करावा, ग्रहण करावा.
आणि म्हणून धम्मपरिषदा आयोजित करणं हे खरोखरच एक बुद्ध धम्माचा प्रचाराचं खूप मोठं एक माध्यम आहे आणि म्हणून धम्मपरिषदा आयोजित केल्याच पाहिजे.
Please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. माझं नाव निलेश चव्हाण, सम्यक क्रांती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. धम्म परिषद म्हटलं की धम्म परिषद, या धम्म परिषदेच्या माध्यमातून अ, जे काय बौद्ध धम्माचा जो काय सारासार आहे तो सारासार म्हणजे बौद्ध धम्माची ज्या अनेक शिकवणी आहे त्या शिकवणी बौद्ध बांधवांपर्यंत, बौद्ध बांधवच नाही तर समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम ह्या धम्म परिषद केलं जातं आणि त्याच अनुषंगाने अ, धम्म परिषद आयोजित अ, केलेली आहे. आपण जाणून घेणार आहोत ही धम्म परिषद कधी आहे, कशी आहे, या धम्म परिषदेचं काय उद्दिष्ट आहे आणि ही धम्म धम्म परिषद होणार आहे त्या धम्म परिषदेला अ, कोण कोण असणार आहे. भंतेजी नमो बुद्धाय, वंदामी. अ, काय सांगाल, हे जे धम्म परिषद आहे ह्या धम्म परिषद कुठे आहे, कशी आहे आणि या धम्म परिषदेचं कशा प्रकारचं स्वरूप आहे?
नमो बुद्धाय, जय भीम. मी सर्व पुणे जिल्ह्यातील उपासक उपासिका तथा बाहेर अ, जिल्ह्यातील सर्वच उपासक उपासिकांना नम्र याचना आवाहन करतो आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही पुण्यामध्ये दुसऱ्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन केलेलं आहे. ही अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक रंगमंदिर गुंजन चौक येरवडा या ठिकाणी मंगळवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. या धम्म परिषदेला विद्वान विद्वान भिक्खू उपस्थित राहणार आहेत. अध्यक्ष म्हणून पूजनीय भदंत डॉक्टर खेमधमोजी महाथेरो, उद्घाटक पूजनीय भदंत इंदवंशजी महाथेरो आणि प्रमुख उपस्थितीला पूजनीय भदंत नागोजी महाथेरो, प्रमुख धम्मदेशनेला पूजनीय भदंत ज्ञानरक्षितजी थेरो आणि धम्मध्वजारोहणासाठी पूजनीय भदंत विपस्सनाचार्य पय्यारत्नजी थेरो आणि असे विद्वान विद्वान जवळपास तीस ते पस्तीस भिक्षूंना आपण या परिषदेला आमंत्रित केलेलं आहे. तरी या धम्म परिषदेमध्ये सकाळी नऊ वाजता धम्मध्वजाचं ध्वजारोहण होईल. त्यानंतर भिक्खू संघाचं भोजनदान होईल. भिक्खू संघाचं भोजनदान झाल्याच्या नंतर उपासक उपासिका यांचं भोजनदान होईल आणि बरोबर दीड वाजता या अखिल भारतीय दुसऱ्या बौद्ध धम्म परिषदेचं भिक्खू संघाच्या हस्ते आपण उद्घाटन करणार आहोत. आणि उद्घाटन झाल्याच्या नंतर भिक्खू संघाची जाहीर धम्मदेशना होईल आणि सायंकाळी पाच ते सहा वाजता भिक्खू संघाचा आशीर्वाद घेऊन ही धम्म परिषद त्या ठिकाणी संप संपणार आहे. तरी सर्व पुणे जिल्ह्यातील आणि बाहेरगावून येणाऱ्या सर्व श्रद्धावान श्रद्धा संपन्न उपासक उपासिका यांना मी नम्र याचना आवाहन करतो आहे, धम्माचा प्रचार व्हावा, लोकांच्या चित्तामध्ये बुद्ध धम्माच्या बाबतीत श्रद्धा उत्पन्न व्हावी आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला बौद्ध समाज घडावा याकरिता आम्ही या परिषदेचं आयोजन केलेलं आहे. जास्तीत जास्त संख्येमध्ये श्रद्धायुक्त चित्तानं पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून उपासक आणि उपासिकांनो पंचवीस पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मंगळवार दिनांक त्या दिवशी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक रंगमंदिर गुंजन चौक येरवडा या ठिकाणी उपस्थित राहावं आणि भगवंताचा दुःखमुक्तीचा मार्ग श्रवण करावा, ग्रहण करावा.
अ, पूजनीय भंते मान्य नागघोष अ, यांच्याकडून जाणून घ्या. भंतेजी, हे जे धम्म परिषद या ठिकाणी अ, भारतामध्ये घडवले जातात अ, त्या खूप महत्त्वाच्या आहे, जेणेकरून बुद्ध धम्म वाढवण्यासाठी याचा फार मोलाचा उपयोग होतो आणि या धम्म परिषदा वारंवार हो झाल्या पाहिजेत आणि फक्त बौद्ध लोकांपुरत्याच नाही तर इतर समाजापर्यंत त्या पोहोचल्या पाहिजेत. तसं तर या बौद्ध धम्म परिषदेचं अ, काय उद्दिष्ट असेल, काय सांगाल आपण?
बौद्ध धम्म परिषद आयोजित करणे आणि या बौद्ध धम्म परिषदेच्या माध्यमातून मुख्यतः बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार, भगवान बुद्धाची जी काही मानवजातीच्या कल्याणासाठी जी काही शिकवण आहे ही सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम कार्य एकाच वेळेला केलं जातं. आणि मुळातच बौद्ध धम्म हा समतावादी आहे, विषमतावर आधारित नाही आहे, जातभेद नाही, उच्च नीचता नाही, कनिष्ठ नाही. तर बुद्ध धम्माची शिकवण ही समतेवर आधारित असल्यामुळे केवळ बौद्धच या परिषदेसाठी येतात अशातला भाग नाही, तर सर्व जाती धर्मातले लोक या धम्म परिषदेला उपस्थित राहतात. आणि खऱ्या अर्थाने जे काय आम्ही समता म्हणतो ती ही समतेची शिकवण त्या परिषदेच्या माध्यमातून दिल्या जाते, संस्काराची शिकवण त्या धम्म परिषदेच्या माध्यमातून दिल्या जाते. जे पंचशील आहे, चार आर्य सत्य आहे, अष्टांगिक मार्ग आहे, याची शिकवण त्या धम्म परिषदेत दिल्या जाते. आणि म्हणून अत्यंत महत्त्वपूर्ण ही धम्म परिषद आहे. माणसं घडवण्याचं काम या धम्म परिषदेच्या माध्यमातून होत असते. आणि म्हणून धम्म परिषद आयोजित करणं हे खरोखरच एक बुद्ध धम्माचा प्रचाराचं खूप मोठं एक माध्यम आहे. आणि म्हणून धम्म परिषदा आयोजित केल्याच पाहिजे.
तर या ठिकाणी ही परिषद अ, पुण्यासाठी नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाची परिषद आहे. त्यामुळं आपण या परिषदेत उपस्थित राहावं असं मी निलेश चव्हाण सम्यक क्रांती चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा, चॅनलला सबस्क्राईब करावं, कमेंटमध्ये आपले नक्की विचार लिहा, जे विचार संपूर्ण बौद्धांपर्यंत जातील, संपूर्ण समाजापर्यंत जातील अशा प्रकारे. आणि या धम्म परिषदेला आपण उपस्थित राहाल अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.